नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत नारळाची वडी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते. तर एक नारळ फोडून घेतलेला आहे आणि त्याचे साल काढून असे काप करून घेतलेले आहेत. आता आपण हा नारळ मिक्सरवर बारीक करून घेणार आहोत. जरी तुम्ही नारळ हा खिसून घेतला तरी पण चालेल. तर हे बघा, या कपाने एवढे 2 कप असे नारळ झालेला आहे. तर आता आपण या कपानेच 1 कप एवढी साखर याच्यात टाकून घेणार आहोत. तर हे याला आपण आता साखर लावून घेणार आहोत आणि साखर लावल्यावर हे 5 ते 10 मिनिट असंच ठेवून द्यायचे पाणी सुटेपर्यंत थोडंसं, म्हणजे पटकन आपली वडी तयार होते. तर हे बघा, आता हे साखर आपण टाकून घेतलेली आहे आणि पूर्ण आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता मिक्स करून झालेलं आहे. लगेच केली तरी पण चालेल, पण 5-10 मिनिट आपण असंच ठेवून देणार आहोत. हे बघा, 10 मिनिटानंतर आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे मिश्रण घालून घेणार आहोत आणि मंद आचेवरच आपल्याला हे सारखं हलवत राहायचे, म्हणजे छान वडी तयार होते. याच मिश्रणाचे आपण वडी न करता लाडू केले तरीही लाडू छान होतात, किंवा आपल्याला जर सुक्या खोबऱ्याची वडी करायची असेल तरीही याच प्रकारे आपण खोबरं खिसून आणि साखर याची वडी करू शकता. वडी अगदी सुक्या खोबऱ्याची ही वडी छान होते. तर हे बघा, आता आपण पूर्ण मिश्रण घालून घेतलेले आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे असं. हे बघा, एक 5 मिनिटानंतर याचा पूर्ण असा पाक तयार होत आलेला आहे आणि मिश्रण हे असं कमी दिसतंय आपल्याला. बघा, पूर्ण मिश्रण तयार झाल्यावर अजून थोडंसं कमी दिसतं, म्हणजे आपली वडी तयार होत आलेली आहे असं समजायचं. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे जर दुधावरची साय असेल तर साय घातली तरी चालेल, माझ्याकडे आता साय नाही म्हणून मी मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. तर यांनी टेस्ट खूप छान येते वडीला आणि वडीही छान लागते. तर हे बघा, आता हे मिल्क पावडर घातल्यावर आपल्याला पूर्ण मिश्रण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका प्लेटला तूप लावून प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर पूर्ण वेळ आपल्याला 10 मिनिटाच्या आत आपली वडी तयार होते. तर इथे आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण आता काढून घेतोय. एका वाटीला किंवा असं कपाला तूप लावून घ्यायचं आणि त्यांनी मिश्रण सगळीकडे पसरून घ्यायचं, म्हणजे हातालाही चटके बसत नाहीत. तर हे बघा, एकसारखं मिश्रण असं पसरलंही जातं पटकन. आता आपण हे कट करून घेणार आहोत.
आपल्याला आवडतील तसे आपण शेप तयार करून घेऊ शकतो. तर मी चौकोनी अशा वड्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि झाल्यावरही ह्याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही, बाहेरच हे छान सेट होतं. तर हे बघा, एक 10 मिनिटात आपली वडी तयार झालेली आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आपण 10 मिनिटानंतर ह्या वड्या काढून घेणार आहोत आणि एकदम छान वडी आपली तयार होते.